तिलारी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन बुधवारी दुपारी धरण ओव्हरफ्लो झालं. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला. त्यामुळे तिलारी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा तिलारी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांनी दिलाय. गेल्या चोवीस तासात धरणात एकशे पासष्ट क्युमेक पाण्याची वाढ झाली आहे. त्यामुळे दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास तिलारी मुख्य धरण ओव्हरफ्लो झाल्यानं सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला. त्यामुळे मुख्य धरण आणि उन्नई बंधारा या सर्वांचं पाणी तिलारी नदीला सोडण्यात आलंय. त्यामुळे तिलारी नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झालेली आहे. त्यामुळे तिलारी नदीकाठच्या गावांना तिलारी पाटबंधारे विभागानं सतर्कतेचा इशारा दिलाय. मंगळवारी सकाळी पावणे आठच्या सुमारास धरणाची पाणी पातळी एकशे पाच पॉईंट आठ मीटर झाली होती. बुधवारी सकाळी पावणे आठच्या सुमारास एकशे सहा पॉईंट दहा मीटर झाली, तर धरणाची सांडवा माथा पातळी एकशे सहा पॉईंट सत्तर मीटर झाल्यास पाण्याचा विसर्ग सुरू होतो. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास या पातळीत वाढ होऊन सांडवा माथा पातळी ओलांडली आणि धरणाच्या चारही दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला. बाहेर पडलेलं हे पाणी पुष्य कालव्यातून तिलारी नदीला येऊन मिळतं. शिवाय तेरवण मेढे उन्नई बंधाऱ्यातून विसर्ग होणारं पाणी देखील न तिलारी नदीपात्रात येऊन मिळत असल्यानं तिलारी नदीपात्रातील पाण्यातही कमालीची वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन तिलारी पाटबंधारे प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.